राम राहिला नाही कालवडी. काय राहिलं?
राम राहिला नाही पण जात झाकत नाही.
जातीलाच पैसा दिला आता. नेतो म्हणतोय आणले असेल 5-7 हजारला, 7-8 हजार.
डोळ्यातला राग, तिचा कानातला ताव, शिंगाचा आकार.
हे 12,000ला मागून सुद्धा दिसते.
होय. हे तोंडाची लांबी, गळ्याची लांबी आणि अंगाची लांबी सारखी आहे ना?
होय.
कुठं कमी जास्त वाटत नाही की? शेपूट गोंडा काळा.
होय.
पूर्ण पांढरी नऊ कालवडा.
हरणा कलर वाणे वा तांबूस आहे ना.
दोघीची जोड लागली.
कपाळावर कोसळ.
पांढरा शुभ्र ती वेगळा.
बाजरी कोशात कालवडी इथे. नागपुडी पण चांगली आहे कालवडीला.
सगळं तोंड नागपुडी त्या हरणीला याला जोडत बसते. हरणीपेक्षा अंगाला लांबती आणि उंचीला मोठी.
लांब ते होते पेक्षा हाईट
हम्म. पल्लबाज कालवड आहे.
जरा थोडं आता भरलं म्हणजे ह्यापेक्षा.
हिचं नाव हरिण, हिचं नाव काळवी ठेवायचं.
हरिण काळवीट.
कटाळलंय लय झोलं खाली कारवाडा माहिती जरू उघट उघट म्हणत होता म्हणताना मी वर आल्यावर तरी बिरडू आणि आधार लागला.
पप्पा, ह्या वयाचं वासरू असं असल्यावरती काय दर झाला असता?
5 लाखाला सुद्धा शानागडी देणार नाही बस. 5 लाखाला.
पण त्या बैलाचं असं वासरू पण कधी बघायला मिळालं ना एखादी घ्यावं म्हणलं तर.
हे तोंडाला असली कुठली पडलेली फोटो.
असली नाही तीच वासरं मी बघितली वासरं,
हां,
हां, म्हणजे हे तोंड शिंग पडलं नाही ना?
अरे असली नाही ते. कुठं तर होय, कुठं तर हातभर कांबाळ त्याला.
बैल
हातभर कांबाळ शिंग
आणि शेंगा
मापाला बारीक असलं,
फाटली अशी.
फाटते.
होय, बैल मापाला बारीक असला तरी कालवड आईसारखी झाली मापाला.
हा, ती आहे ती मोठी उंच हाईट असल्यामुळे वास.
ती आई बहुतेक शिदापूर खाण्याची दिसते वाट. हां, तरी शहाणं झालं आल्यावर मोकळ्या जागेत.
शहाणं म्हणजे ते
4 दिवसात लई शहाणं होईल. थोडं बुडलं काय ती बघ, ती खाली किती सुजली, जोर खालून वर किती सुजली भरल्यापासून. आधी काय केस निघाली तिथं ती म्हणत नाही मी, पण भरल्यापासून सांगालो. हे वाला मारतो तू म्हणतो टपावर बसतो तुम्ही दोन बाऱ्या वर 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 टपावर वाला मारतो.
दोन दोन कांड शिंग केसात बुडली ते अजून खाली.
बाकी काय ते हातपाय मोडलं बिडलं मी काय करतो, लागत नसतो अशा बाजाराचा लवकर पाय. हां, हातानं थोडा खपसान द्यावा लागतो.
बुडक्यात शेंगात केस एवढे ते.
नाही, शिंग लय बारीक पण नाही, लय मोठं पण नाही बरं का.
पैशाचा विषय नाही काय,
मॅडम मॅडम.
तिच्या रूपाला, गळ्याला, शरीराला
कापायला द्यावं लागते आपल्याला, पाय लागत नसते नाही.
हम्म.
शोभणार म्हणजे जातीचं शब्द म्हणतो ना आपण, चारी बाजून पूर्ण आहे कालवडीला.
लोकांना दारातलं पाप असले ते पाय सांभाळून आणायला लागत असतो.
हम्म.
फक्त ओळखणार जातीचा पाहिजे.
काय तीच कालवडी विकत आणले गेले आणले आणले 15
धडपड केली जरा, जखमा झाली ना. शिपूट केवढा आहे कालवडीला, गोंडा केवढा आहे, चौकाचा आकार किती मागत ना.
दात लावली ये झाले येईल अजून.
रुन चौकाला.
हा, मग शरीराचा चापपणा बघा कसला आहे.
ती कालवडी गाप आहे एखाद्या गाईची घरची.
वासर लय जोरात फेकणार.